मालेगावातील मुख्य दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माननीय तेजवंत सिंग संधू यांनी त्यांच्या कार्यामुळे जनमानसामध्ये त्यांची एक आगळी वेगळी ओळख निर्माण झाली. अत्यंत कर्तव्यदक्ष, वेळेचं बंधन तंतोतंत पाळणारे, कोणाच्याही दबावाला बळी न पडता न्यायपूर्वक निष्ठेने प्रामाणिकपणे न्यायालयाचे काम करणारे, सामाजिक बांधिलकी जोपासणारे, माणुसकी जपणारे, भावना प्रधान असलेले, निष्कलंक निर्भीड व्यक्ती म्हणून ओळख असलेले त्यांची पदोन्नती बढतीवर अकोला येथे ॲडॉक जिल्हा न्यायाधीश म्हणून बदली झाली. म्हणून त्यांचा आज मालेगाव वकील संघातर्फे निरोप समारंभ आयोजित केला होता. यावेळी मंचावर जिल्हा न्यायाधीश आमेटा, जिल्हा न्यायाधीश के जी पालडेवार, वकील संघाचे अध्यक्ष S B Nikam, advocate Malik Shaikh, advocate Nilesh Patil होते. याप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांसहित ॲडव्होकेट रमेश मोरे माळी, चंद्रशेखर शेवाळे, कल्पना पगार, कल्पना जाधव, किशोर त्रिभुवन, कैलास तेजगे, एस बी कुलकर्णी, फैज वासिफ, यशवंत मानकर पठाडे, स्नेहा शर्मा ठाकरे, नवीद अन्सारी, राजू वाघ यांच्यासहित अनेक वकिलांनी आपल्या मनोगणातून विविध पैलू त्यांनी त्यांचे सांगितले. यावेळी अनेक जण त्यांच्याविषयी बोलण्यास उत्सुक होते, परंतु वेळेअभावी अनेकांना इच्छा असून देखील बोलता आले नाही. या निरोप समारंभाला खूप गर्दी होती. क्वचितच एवढी गर्दी एखाद्या निरोप समारंभाला बघायला मिळते. यावरून त्यांचे कार्य अनेकांच्या मनात घर केलेले दिसून येते. निरोप समारंभाला उत्तर देताना स्वतः तेगबीर सिंग संधू मात्र खूप भावूक झाले होते. यावेळी त्यांच्यासहित इतर त्यांचे चाहते, वकील आणि जज काय बोलले बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मनातून हे काम केलं जे काही आणि त्याचा हा प्रत्युत्तर आहे. हे काही आपल्या सर्वांना, आम्हाला देखील शिकण्यासारखं आहे.
मी प्रथमतः सांगितलं होतं की न्यायाधीशाची ओळख ही त्याची कामकाजातून होत असते. हे माझं वाक्य नेहमीच प्रत्येक स्टेशनला गेलं तेव्हा असतं. आणि संधू साहेब म्हणजे हे त्यांनी आजपर्यंत वीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे. त्यांनी प्रत्येक स्टेशनला त्यांनी त्यांच्या कामकाजातून आणि कर्तृत्वातून आपलं नाव घडवलेलं आहे. आपली आपली संधू साहेबांची ओळख हे मागच्या तीन साडेतीन वर्षापूर्वीची असावी, पण संधू साहेबांचा आणि माझा स्नेह फार फार जुना आहे. मी नांदेडचा आहे, सर नांदेडचे आहेत. आम्ही दोघे एकाच कॉलेजचे आहोत. पंचवीस वर्षापूर्वीची ओळख आहे.
त्यामुळे ह्या पंचवीस वर्षाचा प्रवास जर सांगायला गेलो तर आपण जे आज हे चित्र बघितलेलं आहे, पण ह्या मागचे कष्ट जे बघितलेले आहेत ते संधू साहेबांना मी कॉलेज लाईफमधून बघितलं. कॉलेज लाईफमध्ये नुसतं त्यांनी शिक्षण म्हणजे आम्ही यायचो कॉलेजमध्ये, आपली मोटरसायकलवर यायचो, फिरायचो, निघायचो, अभ्यासही करायचा. पण संधू साहेब शिक्षण घेत असताना ते ट्युशन क्लासेस सुद्धा घ्यायचे. काही विद्यार्थी ज्यांना फीस सुद्धा देणं होत नव्हतं त्या विद्यार्थ्यांना त्यांनी मोफत शिक्षण सुद्धा दिलेलं आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीतून निर्माण झालेला हा व्यक्तिमत्व आहे. हा जो व्यक्ती आज आपण सोशल जस्टिस सोशल जस्टिस म्हणून जे म्हणतोय ना, यांनी एवढं हे केलं, त्याच्या मागची भूमिका आणि त्यांनी जे कठोर परिश्रम बघितलेले आहेत, जो व्यक्ती कठोर परिश्रम बघतो त्याच्याच मनामध्ये असा सकारात्मक विचार असतो. ती फक्त आणि फक्त ती त्याची जे कष्ट आहेत ना त्यांना मी जवळून बघितलेलं आहे. त्यांनी ज्या कष्टातून त्यांनी जे न्याय वकिली क्षेत्रामध्ये त्यांनी आपली पदवी पूर्ण केलेली आहे, त्यामागचे जे कष्ट, त्यांच्या आईंचे कष्ट, त्यांच्या कुटुंबियांचे त्याच्या मागे पाठबळ, त्यांचे मोठे बंधू, या सगळ्यांनी ते त्यांना जो हातभार लावला, पण त्यांनी त्याला कधी नेहमी सार्थकी करून दाखवला. विद्यापीठातून गुणवत्ता मिळवली, असं नाही की नुसतं शिक्षण घेतलं. या व्यतिरिक्त काही जे लोकांना, बरेच विद्यार्थी असे असायचे की त्यांना अभ्यासापोटी किंवा काही आपल्या फीसपोटी त्यांचं शिक्षण पूर्ण न व्हायचं, त्यांना सुद्धा यांनी त्यावेळेस पासून मदत केलेली आहे. ही गुणवत्ता म्हणजे आता नोकरी मिळाली आपण काहीतरी एक्सप्लोर व्हावं असं कधीच नाही आहे. नांदेडहून मुंबईला गेलो, विचार करा, त्यावेळेस सर सुद्धा माझ्यासोबत इंटरव्ह्यूला होते, मी सुद्धा इंटरव्ह्यूला होतो, माझे मित्र होते. आमच्यासाठी त्यांनी जाऊन तिथल्या गुरुद्वारा सकाळी जाऊन शोधून काढला आणि तिथे जाऊन प्रार्थना केली की यांना सगळ्यांना यश मिळू दे. विचार करा, ही एवढी सकारात्मकता आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपलं इंटरव्ह्यूचं अभ्यास बाजूला सोडून देऊन आपल्या मित्रत्वासाठी त्यांनी जाऊन प्रार्थना करणं. आणि सरांचं सिलेक्शन दोन हजार चारला न होता सरांचं सिलेक्शन दोन हजार पाचला झालं आणि आम्ही सिलेक्शन झालो. म्हणजे हे कशी गुणवत्ता आहे या व्यक्तीकडे की जेवढं मी जेवढं शब्दामध्ये व्यक्त करावं तेवढं कमी आहे. आज आपण जे सगळ्यांनी भावना व्यक्त केली तीच भावना प्रत्येक वकील संघामध्ये संधू साहेबांबद्दल आहे. त्याचं काम आहे म्हणजे काय, ज्या व्यक्तीला काही स्वार्थच नसतो त्याला काय कोणताही आउट ऑफ वे गेला का कसं गेलं का घाबरायचंच कशासाठी. पण
सफर में सफर में रखती है. संधू साहेब, तुम्हाला सुद्धा हा जो पूर्ण प्रवास आहे हा तुमच्या आनंदाचा प्रवास असेल, तुमच्या कार्यालयीन कामकाजाचा चांगला प्रवास असेल. तुम्ही जे उत्कृष्ट काम मालेगाव शहरात केलेलं आहे त्याची ही पावती आज आहे असं मला तरी वाटतं. तुम्ही आम्हाला तुमच्या कामकाजातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी शिकवलेल्या आहेत त्या आम्ही नक्कीच आत्मसात केलेल्या आहेत. परंतु तुमच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्य, डायसवर स्पष्ट बोलणे, स्पष्ट शब्दात आपले विचार मांडणे किंवा न्याय देताना बॅलन्सिंग, कोणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक वकिलाला न्याय दिलेला आहे. आणि या
सत्कारमूर्ती माननीय श्री संधू साहेब गेल्या साडेतीन वर्षापासून त्यांचा कार्यकाळ या ठिकाणी अनुभवत आहोत. वक्तशीरपणा कसा असतो हे आपल्याला संधू साहेबांनी शिकवलं. अकरा वाजता डायसवर येणार म्हणजे येणार. अकरा वाजून पाच मिनिटं होणार नाही, अकरा वाजून दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होणार नाही. अकरा वाजता डायसवर येणार. डायसवर येण्यापूर्वी ते आपले शूज आणि चप्पल बाहेर काढून ठेवणार. डायसवर येताना ते कधीही शूजवर ते येणार नाही आणि डायसवर आल्यानंतर त्या आल्या मिनिटापासून कामाला सुरुवात करणार. हे त्यांचं वैशिष्ट्य. आणि ही सवय त्यांनी बारलाही लावली. आम्ही साडे अकराला येणार, पावणे बाराला येणार, आमच्या हिशोबाने येणार. पक्षकारही त्यांच्या हिशोबाने येणार, बाराचे एकला येणार, एकचे दोनला येणार. पण संधू साहेबांनी आल्यापासून बारच्या वकिलांनाही शिस्त लावली आणि पक्षकारांनाही शिस्त लावली आणि अकरा वाजता सगळे पुढे हजर असायचे. त्यामुळे काम करताना त्यांनी एक पद्धत त्यांच्या काम कामकाजा कार्यकाळामध्ये पाडली आणि अकरा वाजता त्यांचा बोर्ड चालू व्हायचा. आणि त्यामुळे वेटिंगला फार वकिलांना दिवसभर बसून राहायची गरज पडत नव्हती. ज्यांना लवकर यायची सवय होती त्यांना काही अडचणीच नव्हत्या, परंतु ज्यांना उशिरा यायची सवय होती त्यांनी लावली सवय लवकर यायची. आणि मिसलेनियस ऑर्डर्स आणि जे सबमिशन्स असायचे ते अर्ली अर्ली याच्यामध्ये होऊन जायचे. आणि ज्या केसेस चालायच्या त्या केसेस चालताना त्या मग कीप बॅक ठेवून ते कामकाज करायचे. त्यामुळे बोर्ड मॅनेजमेंटची त्यांची जी पद्धत होती ती अतिशय सुंदर होती आणि अतिशय चांगलं काम त्यांनी त्यामुळे या ठिकाणी केलं. काम करत असताना संधू साहेबांनी ज्युनियर सिनियर हा भेदभाव कधी केला नाही आणि जे असेल ते स्पष्ट आणि परखडपणे त्यांनी बोर्डावरनं सगळ्यांना सुनावलं. आणि बोर्डावरनं उतरल्यानंतर मात्र ते अतिशय प्रेमळ सगळ्या सगळ्या वकिलांशी, सगळ्या पक्षकारांशी अतिशय प्रेमळपणे वागले. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये संधू साहेब सहभागी झाले. अगदी वकिलांच्या घरामध्ये काही सुखदुःख असेल तर त्या ठिकाणी संधू साहेब न बोलावता त्यांना कळल्यानंतर ते हजर व्हायचे, असा त्यांचा खाक्या आणि स्वभाव होता. मात्र बोर्डावर बसल्यावर कोणताही मुलाहिजा न बाळगता जे काही नियमाने असेल ते नियमाने आहे, त्यामध्ये कुठलाही भेदभाव त्यांनी केला नाही. आणि त्यामुळे ही त्यांची जी पद्धत आहे किंवा हा जो स्वभाव आहे की त्या मिनिटाला बोर्डावर बसल्यावर बोर्डावरचं काम आणि बोर्डावर उतरल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसारखं वागणं हा त्यांच्या स्वभावाचं जे वैशिष्ट्य आहे हे बऱ्याच जणांना जमत नाही. हे जमणं एवढं वाटतं तितकं सोपंही नसतं आणि त्यामुळे हा त्यांचा स्वभाव वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून ते वकील लोकांमध्ये आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुपरिचित झाले, हा त्यांचा स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे एक वैशिष्ट्यपूर्ण न्यायाधीशाला आपण आज निरोप.
साहेब आणि इथं उपस्थित असलेले सर्व न्यायाधीश माझे वकील बंधू आणि भगिनींनो, सन दोन हजार वीस आणि एकवीसचा काळ जो होता कोरोना काळ होता. त्या काळात कामाची सवय तुटल्यामुळे आपल्याला प्रत्येकाला एक मरगळ आलेली होती आणि अशा मरगळ आलेल्या वातावरणातच दोन हजार बावीस मध्ये जून महिन्यात संधू साहेबांची आपल्या मालेगावात एंट्री झाली आणि त्यांच्या येण्याने आणि शिस्तबद्ध कामामुळे आपल्याला पुन्हा एक चांगलं काम करायची नवीन संजीवनी मिळाली आणि आपण सगळेजण अगदी उत्साहात अकरा वाजता कोर्टात यायला लागलो, काम करायला लागलो. चांगल्या केलेल्या कामाचं ॲप्रिसिएशन पण आपल्याला मिळालं आणि आपल्या वकिलांसाठी आपल्या कामाचं ॲप्रिसिएशन म्हणजे एक बूस्ट, एनर्जी बूस्ट झाल्यासारखं असतं आणि ते साहेबांनी आजपर्यंत कायम ठेवलं.
म्हटल्यानंतर प्रत्येक वकिलाच्या मनात त्यांच्याविषयी भावना आहे आणि सगळ्यांनाच इथे व्यक्त करायला म्हणजे वेळ मिळणार नाही, परंतु त्यांच्याविषयी नाही बोललं तर ते कायम मनाला रुखरुख राहील. कारण म्हणजे त्यांचा सहवासच एवढा चांगला वकिलांना घडलेला आहे. ज्यावेळेस संधू साहेबांचं नाव म्हटल्यानंतर ज्यांच्या नावातच तेज आहे, नावच त्यांचं तेजवंत आहे आणि ते तेज असं कुठेही दडून नाही राहत, ते कुठे ना कुठे ते उमटतं, बाहेरच येतं, तेज जे असतं ते बाहेरच येतं. आणि त्यांचा स्वभाव जर म्हटलं तर अगदी स्फटिकासारखा निर्मळ स्वभावाचा मनुष्य. म्हणजे माझ्या मी आता ज्युडिशरीमध्ये अनेक जजेस पाहिले, पण हे व्यक्तिमत्व जे होतं ते अगदी अलगच होतं. आणि त्यांच्या मनात काय महिलांविषयी सन्मानाची भावना. ज्यावेळेस ते हजर झाले, नवरात्री आली आणि त्या दिवशी साहेबांनी आम्हाला लेडीज बाररूम बाररूममध्ये येऊन आम्हाला सर्वांना गुलाबाचे फुलं दिले. तर आम्हाला इतका आश्चर्याचा सुखद धक्का बसला की म्हणजे आजपर्यंत आमच्या बाबतीत असं घडलं नव्हतं. महिला दिनाच्या दिवशी सुद्धा साहेबांनी आम्हाला छोट्या छोट्या भेटी दिल्या आणि गुलाबाची फुलं दिले. म्हणजे आपली कदर करणारे एक जज इथे आहे, ही सुद्धा भावना आम्हाला किती सुखद वाटली.
बरेच वक्ते खूप सांगून गेले. हे एक असा आदर्श व्यक्तिमत्व आहे, एक असा आदर्श न्यायाधीश आहे की ह्या न्यायाधीशाने कुणाचीही कशाचीही पर्वा न करता सामाजिक बांधिलकी जोपासली, सगळ्यांच्या भावना जोपासल्या आणि हे सगळं करत असताना सुद्धा कायद्याप्रमाणे जो न्याय द्यायचा आहे तो त्यांनी डायसवर न्याय दिलेला आहे. संधू साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, ते जरी माझ्या जरी घरी आलेले असले आणि उद्या जर माझ्याकडे ते मॅ-, त्यांच्या इथे मॅटर असलं तर संधू साहेबांनी डायसवर बसून योग्य तो न्याय दिलेला आहे. कुठेही कुठेही प्रकारची त्यांनी पार्सली अजिबात केलेली नाही आहे. अशा या प्रकारच्या संधू साहेबांचं कार्य चालत आलेलं आहे.
संधू साहेबांमुळे आमच्या घरच्यांना सुद्धा शिस्त लागली होती. आम्हाला दहा वाजेला जेवायला मिळायचं. अगोदल्या दिवशी जर सांगितलं की मला उद्या संधू साहेबांकडे हजर राहावं लागेल, दहा वाजेला जेवण तयार राहायचं. आणि एरवी त्यांच्या त्याच्या अगोदर अकरा वाजले तरी मिसेसला विचारलं, झालं का जेवण? हा, सगळं झालेलं आहे, फक्त वरण भात भाजी पोळी बाकी आहे. अरे मग काय झालं?
म्हणजे त्याच्यामुळे खरोखर साहेबांमुळे एक वक्तशीरपणा आला होता. पुकारे सुरू व्हायचे.
टीव्ही पिटिशन कमी झाले आपली असं म्हणा.
ॲब्सोल्युटली सर. जिंदगी ऐसी ना जियो कि लोग फरियाद करें, जिंदगी ऐसी ना जियो कि लोग फरियाद करें, बल्कि ऐसे जियो कि लोग फिर याद करें. या या विषयी एवढीच मी साहेबांना उत्तरोत्तर प्रगतीची शुभेच्छा देतो.
आपली जी कामाची पद्धत आहे ना, ती अत्यंत उत्तम आहे. आपण पक्षकारांना जे प पक्षकार असतात त्यांना ताबडतोब मोकळं करून देत होता. ज्याचं काम नसेल त्याचं त्याला ताबडतोब साहेब मोकळं करून द्यायचे आणि जे जे मॅटर चालणारे असले ते मॅटर कीप बॅक ठेवायचे आणि ते मॅटर नंतर चालवायचे. ही अत्यंत उत्तम पद्धत आपली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी साहेब, आपण जो न्याय केलेला आहे तो अगदी कुठल्याही प्रकारची पार्शलिटी केलेली नाही. जे अगदी मेरिटवर असेल तोच निकाल झालेला आहे आपल्याकडून साहेब. फक्त.
Being on time, it's basically about respecting your own commitments. असं एक फलक आपण जेव्हा संधू साहेबांच्या कोर्टात जातो तेव्हा आपल्याला पाहण्यास मिळतं, पण संधू साहेबांनी ते आपल्या कर्तृत्वाने अस्तित्वात उतरून देखील दाखवलेलं आहे. आज या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने लोक, वकील, सर्व बांधव उपस्थित आहे. ही साहेब आपल्या खऱ्या कर्तृत्वाची पावती आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की एक मोठ्या टाळ्यांच्या गजराने आपण साहेबांचा सत्कार करा. संधू साहेबांबद्दल सांग तर एक विज्ञावासंगी व्यक्तिमत्व, विज्ञावती व्यक्तित्वाचे विलक्षण असे असले लक्षण म्हणजे आमचे संधू साहेब. सुहासी बदन, मधुर दर्शन आणि सुमधुर संभाषण असणारे संधू साहेब. या ठिकाणी मला एक श्लोक आठवतो की नास्ति विद्या समचक्षु, नास्ति सत्य समतपा, नास्ति राग सम दुःख, नास्ति त्याग सम सुख. अर्थात विद्या समान कोई आंख नहीं है, सत्य समान कोई तपस्या नहीं है, राग समान कोई दुख नहीं है और त्याग समान कोई सुख नहीं है. जे साहेबांनी खरोखरच अनुभवलेलं असावं. साहेब, ना एक शेर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ना कोई कागज, ना कोई कलम, ना किसी किताब से सीखा है, जिंदगी जीने का हुनर तो हमने बाप ने बाप से सीखा है. बद्दल जितकं सांगावं, गुलाब लहजा बना के रखना कमाल ये है, हवा की जद पे दिया जलाना जला के रखना कमाल ये है, जरा सी लर्जिश पे तोड़ देते हैं सभी ताल्लुक जमाने वाले, सो ऐसो वैसो से भी ताल्लुक बना के रखना कमाल ये है. किसी को देना ये मशवरा कि वो दुख बिछड़ने का भूल जाए और ऐसे लम्हों में अपने आंसू छुपा के रखना कमाल ये है. मिजाज अपना, पसंद अपनी कमाल क्या है, जो यार चाहे वो हाल अपना बना के रखना कमाल ये है.
किसी की राह से खुदा की खातिर उठा के कांटे हटा के पत्थर, किसी की राह से खुदा की खातिर उठा के कांटे हटा के पत्थर, और उसी के सामने निगाह अपनी झुका के रखना कमाल ये है.
क्या बात.
वह किसको देना ये मशवरा कि वो दुख बिछड़ने का भूल जाए, और ऐसे लम्हे में अपने आंसू छुपा के रखना कमाल ये है.
कमाल आहे.
वो जिसको देखे दुख का लश्कर भी शिकस्त खाए, लड़खड़ाए, लबों पे फिर भी अपनी मुस्कान सजाए रखना कमाल है. एवढंच बोलून मी आपले
लोकांनी सांगितलं, अनेकांनी, अनेकांच्या मनात आहेत, अनेक लोक बोलू शकत नाही, इथे येऊन सांगू शकत नाही, परंतु त्यांच्या हृदयात संधू साहेबांबद्दलची जी प्रतिमा आहे ती ही गर्दी ती गोष्ट सांगते. आणि सगळ्यात विशेष म्हणजे मला साहेब पंचवीस सव्वीस वर्ष झाले, मी श्यामभाऊंना आज पहिल्यांदा बोलताना पाहिलं. एस बी कुलकर्णी स्टेजवर येऊन पहिल्यांदा श्यामभाऊंना बोलताना पाहिलं. साहेब, आपण श्यामभाऊंना बोलायला लावलं, फैजला संस्कृत शिकवायला बोलायला लावली. म्हणजे हे जे काही बोलायची उत्सुकता आहे, ही जी उत्सुकता आहे, हे फक्त आपल्या स्वभावामुळे, आपल्या गुणांमुळे, आपण जे काही प्रेम दिलं त्यामुळे. साहेब, आणखी पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मालेगाव वकील संघाच्या नावाने दोनशे रुपयाचं जी भेट दिली गुरुद्वाराला, साहेबांनी दोनशे रुपयाची भेट मालेगाव वकील संघाच्या नावाने दिली की बाबा मालेगाव वकील संघाच्या वतीने गुरुद्वाराला जेवणासाठीची जी काही भेट असते ती दिली. इतका संवेदनशील न्यायाधीश मी माझ्या आयुष्यात पाहिलेला पहिला न्यायाधीश. साहेब, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या चांगल्यापणासाठी आमच्या आमच्या वतीने जे दान आपण केलं हे कोणीच करू शकत नाही. त्याच्यासाठी मोठं मन लागतं, मोठं हृदय लागतं. होऊ शकतं आमच्याकडं कडून कधी कामाच्या भरात, आमच्या एखाद्या बांधवाकडनं, आमच्याकडनं कामाच्या भरात एखादी गोष्ट चांगली वाईट पण झाली असेल, परंतु आपण त्या गोष्टीचा कधीही भाऊ गेला नाही, आपण त्याचा परिणाम न्यायदानावर कधीही होऊ दिला नाही. साहेब, न्यायाधीशाने न्याय देताना निकाल देणं अपेक्षित नाहीच आहे, निकाल देणं अपेक्षित नाही, न्याय देणं अपेक्षित आहे. आणि आपण जे काही न्याय दिलेले आहेत, आपले जे जजमेंट्स आहेत, अनेक जे काही गोष्टींचे न्याय दिलेले आहेत ते अतिशय वाखाणण्याजोगे आहेत.
सगळ्यात प्रथम मी सांगू इच्छितो, चॅरिटी बिगॅन्स ॲट होम. औदार्याची सुरुवात जी आहे ती आपल्या घरापासून करावी. असं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्याकडे सर्वात प्रथम संधू साहेबांकडे बघितल्यावर वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं, आता त्यांचा जो परिवार आहे, त्यांचे वडील जे होते ते मिलिटरीमध्ये होते आणि मिलिटरीमधला परिवार असल्यानंतर शिस्त ही क्रमाने येणारच आहे, नैसर्गिक आहे, त्याबद्दल कुठलाही वाद नाही.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं असं की साहेबांनी न्यायदानाचं काम केलेलं आहे. त्याचा असा प्रसंग आहे की साहेबांच्या आईचं निधन झालेलं होतं आणि एक वयस्कर स्त्री होती जी पक्षकार, आणि तिचं जजमेंट होतं आणि जजमेंटची तारीख दिली गेलेली होती आणि त्याच्या आधी एक दोन दिवस साहेबांच्या आईंचं निधन झालेलं होतं आणि त्या अनुषंगाने साहेब त्यांच्या गावी चालले गेले होते आणि परत ती पक्षकार त्या दिवशी येईल, परत थांबेल आणि निघून जाईल ह्या उद्देशाने आणि या एक प्रामाणिक हेतूने साहेब त्या नांदेडवरनं परत दुसऱ्या दिवशी आले आणि त्यांनी ते जजमेंट दिलं. म्हणजे ही कामाप्रती असलेली सचोटी आणि प्रामाणिकपणा हा सगळ्यात त्याच्यामध्ये दिसून येतो.
तो हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याबद्दल मी एक फक्त मोकळीकपणे सांगू इच्छिते की साहेब, सगळ्यात पहिले मी तुमच्याकडे तुमचे भारत मातेकडनं व सर्व भारतीयांकडनं आभार मानते का भारताबद्दलची सहिष्णुता, भारताबद्दलचं, आपल्या देशाबद्दलचं आदर हे आपल्या रोजच्या वागणुकीतून, आपल्या समाजाबरोबर असल्याच्या सगळ्या व्यवहार ज्ञानातून लोकांसमोर प्रकट करणं आणि तेही इतक्या साध्या पद्धतीने, हे खूप वाखाणण्यासारखं आहे. आणि.
पाते। मैंने संधू साहब के वहां पर एक जो है अस्सी साल की जो बुढ़िया थी, उनका संधू साहब ने एक सौ पच्चीस का, साहब अगर आपको याद होगा, एक सौ पच्चीस का जो है मेंटेनेंस एप्लीकेशन रिजेक्ट किया। वो उनकी मजबूरी थी कि एविडेंस खिलाफ में आया था, लेकिन इंसानियत ही थी कि अस्सी साल की बूढ़ी औरत है, उसके दो दो बच्चे खड़े हुए थे। उन्होंने उनको बोला, यार तुमको कैसे अच्छा लगता है, तुम्हारी माँ इतनी बूढ़ी है, यहाँ उनको चल के आना पड़ रहा है, है? क्या फायदा तुम्हारी नमाज रोजे का, है? माँ का ध्यान रखो, माँ को बोला, अगर आपको याद होगा सर, वो साहब की इंसानियत थी, एक अच्छा इंसान जो दर्द रखता है, है? तो सर मैं इतना ही बोलूंगा आपको, आप अच्छे इंसान हो, अच्छे जज हो.
मी खरा आहे, सत्य आहे, that is enough for me. मी चुकीचं करत नाही. माझं कॉन्शियस क्लिअर, आत्ताच एका वक्त्याने सांगितलं, माझं कॉन्शियस क्लिअर आहे, मला काही कोणाशी घेणं देणं नाही. ज्यावेळी
जाणीव आहे साहेब की आपण ज्या खुर्चीवर बसतात त्याला अनेक बंधन आहेत. पिंजरा सोन्याचा आहे. आपल्याला खूप वाटत असतं की बाहेर जाऊन आम्ही हे करावं आणि आपल्याला काही बंधनांमुळे करता येत नाही. काहीच संधू साहेबांसारखे देशप्रेमी फौजीचे मुलं असतात की ते पिंजरा तोडून थोडे बाहेर पळतात, पण समाज त्यांना चांगल्या पद्धतीने ट्रीट करतो, चांगल्या पद्धतीने वागवतो. संधू साहेबांचा हा गुण सगळ्यांनी घेण्यासारखा आहे की मालेगाव वकील संघामध्ये त्यांच्या येणाऱ्या म्हणजे त्या ज्या काळात इथं राहिले तीन साडेतीन वर्ष, त्या याच्यामध्ये संधू साहेबांनी प्रत्येक वकिलाला सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केला. तो आजारी पडलेला असो, त्याची आई वारलेली असो, त्याचे वडील वारलेले असो, काही वकील वारलेले असो, तिथं सगळ्या ठिकाणी संधू साहेबांनी हजर राहून त्यांना सांत्वना देण्याचा, त्यांच्या सुख दुःखामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि ते त्याच्यामध्ये सक्सेस पण झाले.
जास्तीचा पाहिजे, राजीनामा देऊन घरी ये. मला दोन पेन्शन भेटतात, एक पेन्शन तुला देईन. सगळ्यांना सांगेन, वडिलांना पेन्शन किती होती? साडेसातशे रुपये आणि नऊशे रुपये. आणि माझं लग्न झालेलं होतं. मात्र माझा बाप मला म्हणतो, तुला एक पेन्शन देतो घर चालवायला, मात्र एक रुपया जास्तीचा पाहिजे हा थॉट जरी आला तर घरी ये. म्हणजे माझे बाप, माझे वडील, माझे आदर्श की त्यांनी एक रुपया जास्तीचा म्हणजे करप्शन करू नको हा एका नाणा दाखवून सांगितलं. दुसरा वाक्य सांगितलं, एक रुपया पगार घेतला, सव्वा रुपये परत दे. त्या बाबतीत फैजने माझा जो चार्ट लागलाय कोर्टासमोरचा तो वाचून दाखविला सगळ्यांना की बाबा आपल्याला पगार भेटतोय तर करायला पाहिजे. परवा सूर्यकांत साहेबांनी सुद्धा माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी पण हा वक्तव्य केलेला आहे की आपल्याला किती काम आपण करायला पाहिजे, आपल्याला जितकी पगार भेटते. तर त्या वडिलांची आठवण करून दिली. पठाडे साहेब आपला धन्यवाद. स्नेहा शर्मा मॅडमने अकोल्याचं तिकीट काढलं, कारण साहेबांनी दुसरं वाक्य सांगितलं की तुम सगळ्यांना माहिती असते की कुठला जज येतो आहे तर त्याची कुंडली काढण्यात येते, कुठला व्यक्ती आहे, कसा काम करतो. तर त्यांनी मला सांगितलं की आमच्या ऑफिसच्या लोकांनी फोन केले तर मी त्यांना सांगून दिलं एक सुपर फास्ट मशीन पाठवत आहे तुमच्याकडे, किती साफ करून घ्यायचं करून घ्या. तर हे दोन शब्द बस झाले होते माझ्यासाठी की अकोला माझा बार आहे आणि मशीन पाठवत आहे, म्हणजे पॉझिटिव्ह शब्द होता त्यांचा, म्हणून मी तिकीटच काढला. आणि आज शेवटी बोलताना सगळ्यांच्या तोंडातून एक शब्द आला, न्याय. संधू साहेबांनी न्याय दिला. कुठलाही न्यायाधीश न्याय देऊ शकत नाही, न्याय फक्त परमेश्वर देतो. तेरे घर सदा सदा है न्याय, परमेश्वराच्या घरी न्याय नेहमीसाठी. आपण न्याय नाही देत, आम्ही फक्त निकाल करतो. नुकसान होऊ नये इतकंच मला वाटतंय. तर बालीला सांभाळून घेशील, प्रियाला सांभाळून घेशील, बाकी सगळे आहात मात्र त्यांची काही बंधनं येतात, मात्र तू घरची आहे आणि तू सुद्धा एकटी राहते, तुला माहिती एकटेपण कसा असतो. बारवे साहेब सुद्धा एकटे राहतात, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी तर एकटा राहायचं मला सात महिने कमीत कमी. तर तुला विनंती करतो मानसी सगळ्यांसमोर आणि सर्वांचा या ठिकाणी पुनश्च एकदा आभार, धन्यवाद. मी काय विसरलो किंवा काय बोललो माहीत नाही, मात्र जाताना मला ज्यांची मी आठवण केली ते आमचे लोखंडे साहेब आलेत, डोळ्यात पाणी आला होता, त्यांचा चेहरा बघा पुन्हा एकदम हसतात, ते फक्त हसतच राहतात. तर ते सुद्धा या ठिकाणी हजरात मारुजी, तुमचा धन्यवाद. जे काही आहे माझ्या शरीरामध्ये त्या सगळ्यांपासून धन्यवाद देतो. आणि हा जो तुम्ही भार दिलाय त्याला मी काढतो. काढण्यापूर्वी इतकंच सांगेन की स्वतःच्या बाबतीत स्तुती नाही करायला पाहिजे, मात्र करणं आवश्यक आहे, जेणेकरून कुणीतरी त्या बाबतीत प्रेरणा घेईल की मालेगावला चौदा बाटल रक्ताचा भार मी देऊन जातोय. दर तीन महिन्याला मी रक्तदान केलं पाहिजे.
तर ते चौदा बाटलाचा रक्ताचा भार तुम्ही ठेवा. काही लागलं, सगळ्यांनी सांगितलंय की माझा नंबर द्या, माझा नंबर द्या मॅडमकडे, आम्हाला रात्री फोन करा. तर सगळ्यांचा आभार मानतो. आणि मी किती निकाल केले तर एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे निकाल केले, ते ना ते आकडे आहात, मात्र ते सांगण्याचा माझ्याकडून योग्य होणार नाही. मला वाटलं की कोणतरी सांगेल, कोणतरी अभ्यास केला असेल, राहू द्या, तो बाब वेगळी. फक्त इतकं सांगेन की जितके निकाल मी इथं केले असेल, सिव्हिल असो क्रिमिनल असो, तर तितके कुणी करतील की नाही करतील ही शंका मला नाही घ्यायची आहे. मात्र जसं मी बोललो, दररोजच्या बोर्डाला न्याय देण्याचा प्रयत्न केला म्हणून हे सगळं शक्य झालं. आपण सर्वांनी माझ्यासमोर काम केले म्हणून हे शक्य झालं. कुणीही पाय मागे घेतला नाही म्हणून हे शक्य झालं. रात्री अपरात्री जेव्हा केव्हा मला माहीत पडलं कुणाच्या घरी काय दुःखद घटना घडली तर मनातलं एक व्यक्तिमत्व मी तिथपर्यंत माझे पाय पोचलेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संधू साहेबांना की आपण परत येणार अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तुमच्या जीवनामध्ये पुन्हा परत या एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन गेले भाऊ, तुझ्यावर सगळ्यांना विश्वास आहे.
एक मिनिट हा.
एक मिनिट, बिगर चष्मा.
लेडीज नाही ना?
दिसतं का पण बिगर
एक मिनिट.
हा सचिन येईल, पण तो एक सचिन कधी येणार?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.